एक साथ विश्राम. नमस्कार. आजचे पंच आजचे पंचांग. वार बुधवार, दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मराठी महिना माघ, इंग्रजी महिना फेब्रुवारी, तिथी माघ कृष्ण नवमी, दिनविशेष आंतरराष्ट्रीय विज्ञान महिला महिला आणि मुलींचा दिवस. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी झाला. सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल.
नमस्कार, तुमका शुभेच्छा. अडथळे कितीही आले तरी चालेल, ज्ञानाचा मार्ग थांबत नाही. अर्थ, नवीन नवीन ज्ञान मिळवल्याने आपली प्रगती होते, आपल्या ज्ञानात भर पडतो. जरी आपल्याला कोणतेही ज्ञान मिळवायचे असेल, मनापासून इच्छा असेल तरी ते ज्ञान आपण मिळवतोच. म्हणून म्हटले आहे, अडथळे किती आले तरी चालेल, ज्ञानाचा मार्ग थांबत नाही. धन्यवाद.
इयत्ता पहिलीसाठी प्रश्न, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो?
सूर्य पूर्व दिशेला उगवतो.
शाबास.
इयत्ता दुसरीसाठी प्रश्न, मुख्य दिशांची नावे सांगा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार मुख्य दिशा आहेत. तिसरीसाठी प्रश्न, उपदिशांची नावे सांगा.
आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य चार उपदिशा आहे.
शाबास.
इयत्ता चौथीसाठी प्रश्न, शून्याचा शोध कोणत्या देशाने लावला?
शून्याचा शोध भारत देशात लागला.
शाबास.
इयत्ता पाचवीसाठी प्रश्न, आपल्याला मिळणारा निम्म्याहून अधिक ऑक्सिजन कोठे मिळते? आपल्याला मिळणारा निम्म्याहून ऑक्सिजन समुद्रातून मिळतो.
शाबास.
असे कोण आहे ज्या कधीही झोपत नाही, ज्यांना फुफ्फुसेही नसतात? मुंगी आणि जेली फिश या झोपतही नाही आणि त्यांना फुफ्फुसेही नाही.
शाबास, व्हेरी गुड.
साठी प्रश्न, वनस्पती स्वतःचे अन्न कसे तयार करतात? वनस्पती आपले अन्न सूर्यप्रकाशाच्या मदतीने आपले अन्न तयार करतात.
शाबास.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश पिळणकर आहे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. मी मजेशीर मजेशीर गोष्टींमधून रक्षाबंधन ही गोष्ट घेतलेली आहे. रक्षाबंधनचा सण जवळ
आला होता. सगळीकडे तयारी चालू होती. लोक राख्या आणि मिठाई विकत घेत खरेदी करत होते. मोनी आणि सी सोनीने पण राख्या विकत घेतल्या. रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी दोघीही विचार करू लागल्या, राखी कोणाला बांधायची? मोनीने आईला विचारले, राखी आम्ही राखी कोणाला बांधायची? आईने हसून उत्तर दिले, तुझ्याच प्रेमळ बहिणीला बांध ना. सोनीने मग मोनीला राखी बांधली व दोघीही व मिठाई खायला दिली. दोघीही मग आनंदाने उड्या मारू लागल्या. असं सांगते की रक्षाबंधनला राखी बांधायला नुसता भाऊच नाही तर बहिणीला पण आपण राखी बांधू शकतो. जसं की भाऊ बहिणीचा प्रेम, तसंच बहीण बहिणीचा प्रेम. भाऊ संरक्षण करतो ते बहिणीवर, बहीण संरक्षण करते ते बहिणीवर.
नमस्कार, माझे नाव ओवी खरे आहे. मी आत्ता पाचवी शिकते. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे पुनी गेली ताजमहालला. याच्या मुखपृष्ठावर मांजरीचे आणि ताजमहालचे चित्र दिलेले आहे. याच्या मलपृष्ठावर थोडक्यात माहिती दिलेली आहे. या पुस्तकाची किंमत एकशे पन्नास रुपये आहे. या पुस्तकाचे लेखक मंजुळा पद्मनाभन यांनी केलेले आहे. अनुवाद स्नेहलता दातार. तो खोडकर पुनी मिनीच्या पिशवीबाहेर उडी मारते. गाईड दादा सांगतात, हे ताजमहलचे प्रवेशद्वार आहे. सनी पुनीच्या मागे धावतो. पुनी पळून गेली. मिनी ओरडायला लागते. पुनी काही लांब गेलेली नाही. सनी तिला पकडायला जातो आहे. किती सुंदर संगमरवर आहे हे बघ, मम्मा म्हणते. मिनी म्हणते नाही. काही कावळे देखील पुनीचा पाठलाग करतात. आपण इथे शांत राहिले पाहिजे, पप्पा म्हणतात. ही कबर आहे, आपण पुनीला शोधायला हवं, मिनीने हळूच सांगितले. आपण गाडीकडे जाऊया, मिनी मुसमुसते. पुनी इथे असू शकेल. मी या लहान मांजरीला वाचवलं आहे, सनी त्याच्या आईला सांगतो. ही मांजरी त्या मुलाची आहे. मिनीची मम्मा त्याला सांगते, लहान मांजरी कधी कधी हरवतात. थांबा थांबा, इथे पहा बरं कोण आहे. पुनी, मिनी किंचाळते. तुला आवडला का ताजमहाल पुनी? मी मिनीने विचारले. मियाव मियाव हसून पुनीने सांगितले. एक पुनी नावाची मांजर होती आणि सनी नावाचा एक मुलगा होता. मिनी नावाची मुलगी होती. ते ताजमहाल बघायला गेले होते तेव्हा त्यांची मांजरी म्हणजे पुनी हरवली होती ताजमहालात. दूर दूर धावत गेली. ती फार घाबरलेली होती आणि तिचा काही वरून कावळे देखील पाठलाग करत होते. पुनीला विचारले, तुला आवडला का ताजमहाल? तिने म्याव म्याव करून हसून आवडला म्हणून सांगितले.